मित्रांनो, नमस्कार. सम्राट प्रतिष्ठान उमरद खालसा संचलित छत्रपती शाहू महाराज स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, बीड यांच्या वतीने बार्टी, आर्टी तसेच शासनाच्या विविध प्रशिक्षणासाठीची जी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जाहिरात नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्या संदर्भाने मी आज आपल्यासोबत काही बाबतीमध्ये बोलणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता महाराष्ट्र राज्यातील बार्टी, टी आर टी आय, सारथी, महाज्योती व आर्टी या संस्थांमधून स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी सामायिक प्रवेश परीक्षा अर्थात C E T घेण्यात येणार आहे. याकरिता इच्छुक आणि पात्र उमेदवाराकडून त्या त्या संस्थानुसार अर्ज मागविण्यात येत आहेत. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनेचे लाभासाठी खालील काही सूचना आम्ही देत आहोत, ज्यामध्ये शैक्षणिक पात्रता, संबंधित आवश्यक कागदपत्रे तसेच प्रशिक्षणातील सुवि सुविधा आणि सामायिक प्रवेश प्रवेश परीक्षासाठी अर्ज करताना घ्यावायची काळजी इत्यादी माहिती मी तुम्हाला देणार आहे. याच्यामध्ये सुरुवातीला मित्रांनो, उमेदवारांना एकापेक्षा अधिक योजनेकरिता अर्ज करावायचा असल्यास रजिस्ट्रेशन नंतर उमेदवाराला प्राप्त झालेल्या लॉगिन I D व पासवर्डचा वापर करून डॅशबोर्ड पानावरील आपला फॉर्म न्यू स्कीम या टॅबवर क्लिक करून इतर योजनाकरता अर्ज भरता येईल. तथापि याकरिता उमेदवारांनी योजनानिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता, वय व अर्जात नमूद केल्यानुसार इतर पात्रता व अटी पूर्ण केलेल्या असायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, सुरुवातीला आपण अर्ज कसा भरावा याबाबत माहिती घेणार आहे. उमेदवाराने स्वतःचा युजर I D व मिळालेला पासवर्ड सांभाळून ठेवायचा आहे. उमेदवारांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म काळजीपूर्वक भरावा. त्यामध्ये स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक काळजीपूर्वक भरायचा आहे. अर्ज करण्यासाठी वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही टाकणार आहे. त्यानंतर उमेदवारांनी सामायिक प्रवेश परीक्षेचा अर्ज भरण्यासाठी संस्थेच्या संकेतस्थळावरील दिलेल्या लिंकवर जावे. लिंक उघडल्यावर त्यावरील रजिस्ट्रेशन या टॅबवर क्लिक करावं.
त्यातील प्रोफाईलमध्ये नमूद केलेली माहिती भरावी. यामध्ये काही माहिती ही लाल रंगाच्या स्टार अशा चिन्हाने दर्शवली असल्याने ती माहिती उमेदवारांना भरणे बंधनकारक आहे. उमेदवारांनी सामायिक प्रवेश परीक्षेचा अर्ज भरण्यासाठी संस्थेच्या संकेतस्थळावरील दिलेल्या लिंकवर जावे. लिंक उघडल्यावर त्यावरील रजिस्ट्रेशन या टॅबवर क्लिक करावं. त्यातील प्रोफाईलमध्ये नमूद केलेली माहिती भरायची आहे. यामध्ये काही माहिती ही लाल रंगाच्या स्टार अशा चिन्हाने दर्शवली असल्याने ती माहिती उमेदवारांना भरणे बंधनकारक आहे. रजिस्ट्रेशन फॉर्ममधील संपूर्ण माहिती भरल्यावर तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड येईल. सदरचा जुना पासवर्ड बदलून विद्यार्थ्यांनी नवीन पासवर्ड तयार करावा. सदरचा लॉग इन I D आणि पासवर्ड हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म भरेपर्यंत तसेच हॉल तिकीट प्रिंट काढणे व इतर सर्व गोष्टीसाठी सांभाळून ठेवणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराने संकेतस्थळावरील दिलेल्या लिंकवरील लॉग इन या टॅबवर क्लिक करावं. उमेदवाराने ॲप्लिकेशन फॉर्ममधील नमूद केलेली माहिती भरावी. यामध्ये काही माहिती ही लाल रंगाच्या स्टार चिन्हाने दर्शवली असल्याने ती माहिती उमेदवारांना भरणे बंधनकारक आहे, आता मी सांगितल्याप्रमाणे. त्याशिवाय आपली त्या योजनेसाठीची नोंदणी वैध मानली जाणार नाही. तसेच सामायिक प्रवेश परीक्षेच्या नोंदणी अर्जामध्ये एकूण पाच पायऱ्या दिलेल्या आहेत. यात personal details, address details, qualification details, upload documents आणि शेवटची पायरी प्रिव्ह्यू अशा पाच पायऱ्या आहेत. या सर्व पाचीच्या पाचही पायऱ्या मी आता आपल्याला सांगणार आहे. त्या आपल्या अर्ज भरण्यासाठी खूप आणि अतिशय महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, पहिली पायरी, अर्जातील पहिली पर्सनल डिटेल्स पायरी भरून झाल्यावर सेव्ह अँड नेक्स्ट करून पुढे जावं. त्यानंतर दुसरी पायरी, ॲड्रेस डिटेल्सची माहिती भरायची आहे. सदर माहिती भरून झाल्यावर सेव्ह अँड नेक्स्ट करून पुढे जावं. पायरी तिसरी, शैक्षणिक माहिती भरावी. सदर माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करून पुढे जावे. शैक्षणिक शैक्षणिक माहिती भरून झाल्यानंतर चौथी पायरी भरताना उमेदवारांनी आपली शैक्षणिक तसेच इतर कागदपत्राच्या स्कॅन कॉपी अर्जात नमूद केलेल्या साईजमध्ये तयार करून ठेवाव्यात. प्रत्येक कागदपत्राची साईज खालीलप्रमाणे असेल. पासपोर्ट साईजच्या फोटोची साईज आहे जे पी जीमध्ये पन्नास ते शंभर के बी. स्कॅन केलेल्या सहीची साईज आहे ऐंशी के बी. दहावीच्या गुणपत्रक, बारावीचे गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र, पदवीधर गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र, जर पदव्युत्तर असाल तर त्याचे गुणपत्रक, रहिवासी प्रमाणपत्र अर्थात डोमासाईल, आधार कार्ड, त्यानंतर जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, उत्पन्नाचे तीन वर्षाचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र, दिव्यांग असल्यास त्याचे प्रमाणपत्र, अनाथ असल्यास त्याचे प्रमाणपत्र, जर नावात बदल असेल तर गॅझेट प्रमाणपत्र, या सर्वांचे साईज तीनशे के बीच्या वर नसावं. त्यानंतर शेवटची पायरी, आता सांगितलेल्या साईजमधील कागदपत्रे जोडल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटन दाबल्यावर आपला संपूर्ण भरलेला अर्ज येईल. त्यामध्ये काही बदल करावयाचे असल्यास मॉडिफाय बटन यावर क्लिक करावं. त्यानंतर अर्जाच्या शेवटी एक डिक्लेरेशन दिलेले आहे, ते वाचून त्याखाली दिलेल्या सबमिट या बटनावर क्लिक करावं. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला विचारलं जाईल की तुम्ही सदर अर्ज सबमिट करण्यास तयार आहात का? तेथील ओके अशा बटनावर क्लिक करून आपला अर्ज सबमिट करावा. एकदा का तुम्ही सबमिट अर्ज केला की त्यानंतर तुम्हाला अर्जात कोणताही बदल किंवा दुरुस्ती करता येणार नाही. त्यानंतर आपण आपला अर्ज प्रिंट करून घ्यावा किंवा तो आपल्याकडे सेव्ह किंवा जतन करून ठेवावा. उमेदवारांच्या कागदपत्रे तपासणीच्या वेळेस उमेदवाराला सदर अर्ज इतर मूळ कागदपत्रासोबत सादर करावा लागेल. सदर अर्ज आपल्याला कोणत्याही कार्यालयाकडून कोणत्याही कारणास्तव पुन्हा प्राप्त करून दिला जाणार नाही, याची उमेदवारांनी कृपया नोंद घ्यावी. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी अप्लाय फॉर न्यू स्कीम वर जाऊन उमेदवारांनी प्रत्येक योजनेसाठी वेगवेगळा अर्ज सादर करावा. त्यानंतर मित्रांनो, कोणत्याही योजनेच्या लाभासाठी उमेदवाराकडे आवश्यक असलेल्या शैक्षणिक प्रमाणपत्र तसेच इतर संबंधित कागद कागदपत्रांबद्दल आता मी सांगतोय. सुरुवातीला जात प्रमाणपत्राची मूळ प्रत स्कॅन केलेली असावी. त्यानंतर जे अनुसूचित जातीतील जमातीतील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक आहे. दहावी गुणपत्रक किंवा मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रत, बारावी गुणपत्रक व मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रत, पदवी गुणपत्र किंवा मूळ प्रमाणपत्र स्कॅन केलेली प्रत, रहिवासी दाखला मूळ प्रमाणपत्र त्याची स्कॅन प्रत, आधार कार्ड मूळ छायांकित स्कॅन केलेली प्रत केलेली असावी. आधार कार्ड लिंक असलेले मूळ बँक तपशील असलेले पासबुकचे स्कॅन केलेली प्रत असावी. तहसीलदार कार्यालयातून निर्गमित केलेला मूळ उत्पन्नाचा दाखला याची स्कॅन केलेली प्रत असावी. दिव्यांग जर असाल तर सिव्हिल सर्जन यांनी निर्गमित केलेला दिव्यांगत्वाचा दाखला याची स्कॅन केलेली प्रत असावी. अनाथ जर असल्यास उपायुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय यांनी निर्गमित केलेला अनाथाचा दाखला त्याची स्कॅन प्रत केलेली असावी. नॉन क्रिमिलियर असाल तर त्याचा दाखल्याची मूळ प्रमाणपत्र स्कॅन करून त्याची प्रत तिथे अटॅच करायची आहे.
फक्त सारथी आणि महाज्योतीच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी हे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र आवश्यक असतं. तसेच तीन वर्षाच्या उत्पन्नाचा दाखला जो तहसीलदाराच्या स्वाक्षरीने निर्गमित केलेला असेल त्याची प्रत स्कॅन केलेली असली पाहिजे. ही अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी ही अट बंधनकारक आहे. सर्वंकष धोरण अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा तपशील मी आता आपल्याला सांगतो आहे. सुरुवातीला दिल्ली येथील कोचिंग संस्थामध्ये यू पी एस सी अर्थात नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाच्या कार्यक्रमाबद्दलची योजना आहे. ती अकरा महिन्यांची आहे. मोफत प्रशिक्षण आहे. विद्यावेतन रुपये तेरा हजार प्रति महिना प्रति विद्यार्थी आणि अनुषंगिक लाभ अठरा हजार रुपये प्रति विद्यार्थी एक वेळेला मिळणार आहे. तसेच प्रवास खर्च रुपये दहा हजार रुपये मिळेल, तो देखील एक वेळेलाच मिळणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र येथे यू पी एस सी नागरी सेवा परीक्षेचे पूर्व प्रशिक्षणाचा कार्यक्रम तो अकरा महिन्यांसाठी असेल. या कार्यक्रमाचे स्वरूप असे आहे, हे प्रशिक्षण मोफत असेल. विद्यावेतन प्रति विद्यार्थी तेरा हजार रुपये प्रति महिना तसेच अनुषंगिक लाभ अठरा हजार रुपये जो एक वेळा असेल. त्यानंतरची योजना म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात राज्य सेवा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाचा कार्यक्रम तो अकरा महिन्यांसाठी असेल. मोफत मिळणाऱ्या या प्रशिक्षणामध्ये दहा हजार रुपये प्रति महिना प्रति विद्यार्थी विद्यावेतन मिळणार आहे. अनुषंगिक लाभ प्रति विद्यार्थी बारा हजार रुपये मिळेल. त्यानंतरची योजना आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग राजपत्रित गट ब व गट क सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम जो सहा महिन्याच्या कालावधीचा असणार आहे. त्यामध्ये देखील प्रशिक्षण मोफत मिळेल. विद्यार्थ्यांना विद्यावेतन प्रति महिना दहा हजार रुपये मिळेल आणि अनुषंगिक लाभ बारा हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतरची योजना महाराष्ट्र लोकसेवा आयोग महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा एम ई एस परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम याचा कालावधी अकरा महिन्यांचा आहे. मोफत मिळणाऱ्या या प्रशिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना विद्यावेतन प्रति महिना दहा हजार रुपये मिळेल आणि अनुषंगिक लाभ बारा हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग प्रशिक्षण कार्यक्रम या कार्यक्रमाचा कालावधी देखील अकरा महिन्यांचा असेल. मोफत मिळणाऱ्या या प्रशिक्षणामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला प्रति महिना दहा हजार रुपये विद्यावेतन मिळणार आहे आणि अनुषंगिक लाभ बारा हजार रुपये प्रति विद्यार्थी मिळेल. यानंतर bank, railway, L I C, NABARD इत्यादी तत्सम स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाचा कार्यक्रम याचा कालावधी सहा महिन्यांचा असेल. हे प्रशिक्षण देखील मोफत असेल. प्रत्येक विद्यार्थ्याला प्रति महिना सहा हजार रुपये विद्यावेतन मिळेल आणि अनुषंगिक लाभ दहा हजार रुपये प्राप्त होईल.
त्यानंतरची योजना आहे पोलीस व मिलिटरी भरतीपूर्व प्रशिक्षणाचा कार्यक्रम. याचा कालावधी मित्रांनो सहा महिन्याचा असणार आहे. मोफत चालणाऱ्या या बॅचमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला दहा हजार रुपये प्रति महिना विद्यावेतन मिळणार आहे आणि अनुषंगिक लाभ बारा हजार रुपये प्रति विद्यार्थी मिळणार आहे. आणि सर्वात शेवटी कर्मचारी निवड आयोग, याला एस एस सी असं म्हटलं जातं, वर्ग तीन परीक्षा पूर्व प्रशिक्षणाचा कार्यक्रम, ज्याचा कालावधी सहा महिने आहे. हे मोफत प्रशिक्षण असून विद्यार्थ्याला प्रति महिना दहा हजार रुपये विद्यावेतन मिळेल आणि अनुषंगिक लाभ बारा हजार रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो, ही होती आपल्यासाठी खास माहिती. सम्राट प्रतिष्ठान संचलित, सम्राट प्रतिष्ठान उमरद खालसा संचलित छत्रपती राजर्षी शाहू महाराज स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सावंत प्लाझा, मित्रनगर चौक, शिवाजीनगर, बीड यांच्याद्वारे ही माहिती आपल्यापर्यंत प्रसारित केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपण या प्रत्येक योजनेसाठी आपण ज्याच्यामध्ये क्वालिफाय आहात, ज्याचे ज्या योजनेसाठी शैक्षणिक पात्रता आपण पूर्ण केलेली आहे, त्या योजनेचा अर्ज आपण जरूर भरावा, ही आमच्या संस्थेकडून आपणास कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, संधी दवडायची नाही बरं का, कारण आमची संस्था तर तुमचे प्रवेश अर्ज भरण्यासाठी तयारच आहे. आम्ही सगळ्या सेवा सुविधा आपल्याला द्यायला तयार आहोत. तेव्हा या स्पर्धेच्या युगामध्ये स्वप्न पाहायला शिका, स्वप्न जगायला शिका आणि ती स्वप्न प्रत्यक्षात उतरवायला शिका. आम्ही सोबत आहोत, काळजी नसावी. याबरोबरच हा या खास आपल्यासाठी बनवलेल्या या व्हिडिओमधून मी आपला निरोप घेतोय. नमस्कार, धन्यवाद.